प्रभू श्री राम जन्मभूमी अयोध्या इथे श्री राममूर्ती प्राणप्रतिष्ठापना उत्सव निमित्त पुणे सिंहगड रोड भागामधील भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक तसेच PMPMLचे माजी डायरेक्टर शंकर पवार यांनी देखील हा भव्य उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. त्यांनी आपल्या कुटुंबीय आणि प्रभागामधील नागरिकांसोबत भव्य शोभायात्रा काढली आहे. हजारो लाडूचा प्रसाद या ठिकाणी वाटला आहे. यावेळी त्यांचे जनसंपर्क कार्यालय असणाऱ्या पु ल देशपांडे गार्डन राजाराम पूल भागामध्ये त्यांनी हजारो लाडूंचं वाटप केलंय. तसेच सिंहगड रस्ता, पर्वती परिसर, पु ल देशपांडे गार्डन, विविध रहिवाशी सोसायटी, वस्ती आदी भागांमध्ये भव्य शोभायात्रा काढत श्रीरामांचा जय जयकार करण्यात आला. यावेळी बोलताना त्यांनी भारतीय नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच अनेक वर्षांपासून आम्ही या क्षणाची वाट बघत होतो आणि ती इच्छा आता पूर्ण झाली अशी भावना देखील त्यांनी व्यक्त केली आहे.
शंकर गणपत पवार, प्रभाग क्रमांक 30 माझा. ह्या प्रभागामधनं माझ्या परिसरात आज अयोध्याला श्रीरामाचं स्थापना आहे. त्या स्थापनेनिमित्त आज मी माझ्या परिसरात माझ्या एक 60-70 सोसायट्या, 60-70 सोसायट्यामध्ये सर्वांना झेंडे वाटप करून, सर्वांना पताका वाटप करून, तांदूळ वाटून ह्या परिसरामध्ये एक आजच्या दिवसाचं वातावरण तयार केलं की जेणेकरून ज्या दिवशी प्रतिष्ठापना आहे आपली त्या दिवशी सर्वांनी तांदूळ टाकून त्याचा आनंद घ्यावा आणि झेंडा सर्व सोसायट्यांच्या दारात झेंडा लावून असा भव्य दिव्य असा कार्यक्रम आज आम्ही दोघा भावांनी आणि माझ्या मित्रमंडळांनी सर्व पार पाडला की जेणेकरून महत्त्वाचा म्हणजे आम्ही सर्व कार सेवकाच्या हातनं आजचा कार्यक्रम केला की एक 10-15 कार सेवक बोलून त्यांचं श्रीफळ सत्कार देऊन, शाल श्रीफळ देऊन सत्कार करून त्यांच्या हातनं आज जो कार्यक्रम मी सर्वांचा सत्कार, बाकीचे उपक्रम सगळे मी त्यांच्या हातनं राबवले की जेणेकरून खऱ्या अर्थाने कारसेवकांचे अयोध्येला मेन कष्ट आहेत, मेन त्यांनी प्रयत्न आहेत आणि त्यांनी जे त्या टायमात, ज्या टायमात बाबरी मस्जिद पाडायच्या टायमाला सर्व उपस्थित राहून त्यांनी जे त्या पद्धतीने मार्ग छातीठोक काम केलं त्याबद्दल त्यांचा आम्ही सत्कार केला. तसंच खेलो इंडियामधले एक 10 मुली त्यांना सुवर्णपदक मिळाले. त्या 10 मुलींनी सुवर्णपदक मिळवल्या कारणाने महाराष्ट्र आपला नंबर 1 झालं. अशा ह्या 9 मुलींचा सत्कार केला. दुसरं, ह्या 9 मुलींचं जे मेन मार्गदर्शन करणाऱ्या मेन योगाच्या बॉस म्हणजे त्या मृणाल देव, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं झालं. तसंच छत्रपती अवॉर्ड मिळालेल्या आमच्या सरोदे या दोन्ही मुलींना आम्ही त्यांचाही सत्कार केला. आमच्या पोलीस स्टेशनला PI Nandkumar Gaikwad PI त्यांचाही सत्कार केला की जेणेकरून पोलिसांच्या हातात सर्व शांतता, सर्व मार्ग, सर्व लोकांना लाईन देणं हे पोलीस मार्गदर्शन करतात, त्यामुळं त्यांचाही आम्ही शांततेचा दूत म्हणून एक सत्कार केला. आणि असा भव्य दिव्य असा हा कार्यक्रम मी 500 लाडू आणि जवळजवळ सकाळी पु ल देशपांडे उद्यानमध्ये जवळ 1000 लाडूच्या आसपास आम्ही सर्वांना घरोघरी आपलं कार्यक्रमात सर्वांना वाटले आणि असा हा आजच्या दिवसाचा आनंद घेतला. दिवसभर ह्या आनंदात सर्व संध्याकाळपर्यंत माझ्या संध्याकाळी कार्यक्रम आहे. माझ्या दांडेकर पुलाच्या ऑफिसवरती आम्ही सकाळी घोडी उभारून कार्यक्रम साजरा केला. हा 25 फुटाची घोडी उभारली आणि त्या घोडी उभारून एक वेगळा आगळा कार्यक्रम तो एक साजरा केला की मागच्या टायमाला आम्ही 60 फुटाची घोडी उभारली होती, पण त्या टायमाला आम्ही 25 फुटाची घोडी उभारून राम प्रतिष्ठानाचं अतिशय भव्य दिव्य असं स्वागत केलं. आणि सर्व माझा मित्रपरिवार, माझा बारका भाऊ तुकाराम पवार, नवनाथ पवार आणि सर्व उपस्थित माझे सर्व मित्र आज ह्या कार्यक्रमाला 2-3 दिवसापासून सर्व झटतायत, तर त्या सर्व माझ्या मित्रपरिवाराचा मला माझा मनापासून अभिनंदन. भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना याचं श्रेय जातं. तसंच महाराष्ट्रातले आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, चंद्रकांत दादा पाटील आणि माझे सहकारी नाना काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा उपक्रम राबवला. जय हिंद, जय श्रीराम.
माझं नाव रेणुका शंकर पवार. आज खूप मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडला. खूप महिलांचा खरंच जास्त सहभाग होता. तसेच आज झालेल्या प्रतिष्ठापनेनिमित्त नरेंद्र मोदीजी आणि आदित्यनाथ योगीनाथ आदित्यजी यांचं खरंच खूप आभार. एवढं राममय वातावरण झालं आहे पूर्ण पुण्यामध्येच आणि आजची मिरवणूक एवढी भव्य झाली जेणेकरून लेडीजचा सहभाग खरंच उल्लेखनीय होता. आणि ह्या कार्यक्रमाचे आयोजक शंकर पवार तसंच तुकाराम पवार यांच्या आयोजनाखाली हा कार्यक्रम पार पडला. खरंच खूप सुंदर कार्यक्रम झाला, नयनरम्य होता आणि सगळ्यांच्या सहभागामुळे सगळ्यांचे मी आभार व्यक्त करते.
क्या बात है.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.